तर कसं काय मित्रांनो, मस्त आणि मजेत ना? तर चला सुरू करूया या video ला, ज्याचे नाव आहे बे प्यांट फाटला ना बे. आपण जेव्हा झाडावर जातो, जेव्हा आपल्याला कुदायचं असते, तेव्हा जो आहे पॅन्ट आपला जो आहे एखाद्या फांदीला हिलकतो, तेव्हा माणसाचा असा हाल होते. हा, तर कसा उतरावले गेला झाडावरून, तर कसा पडला, उलटला ना पॅन्ट. हा, तर तशावानी एक बंदर आहे. बंदर म्हणजे जो आहे बंदराले लागली भूक, तर तो आज आहे पर्यटकांचे जो आहे कपडेच काढत आहे यार.
<laughs> Toch een tijdje, zegt hij.
Ik zal niet kijken.
No.
<laughs> तर हा जो जो आहे कपडे काढणारा बंदर, म्हणजे हे जे आहेत लहान बंदर मोठे बदमाश राहते, याला लागली राहते भूक. तर हा जो आहे एक बंदर जो आहे तर बाईच्या पुऱ्या <laughs> जो आहे कपडेच काढून टाकते. <laughs> मग तो आखरीला दाखवतो तुम्हाला, दाखवीन, सबर करो सबर करो जरा बेटा बंदर दूध पिवाले पाहिजे, पण बेटाला भेटलाच नाही. <laughs> तर तसे आणि जो आहे उलटी फोटो शूट करायचे आहे, म्हणजे बाईले उलटी फोटो, म्हणजे नवऱ्याची उलटी फोटो शूट करायची आहे ना, बाई उलटली म्हणजे कशी बाई नवऱ्याची जे आहे उलटी फोटो काढायची आहे ना, बाई जे आहे उलटी होऊन जे आहे फोटो काढून राहिली, पण बाईचा झगाच उलटला ना यार.
Allez.
This is how you do a photo shoot right here.
मग उलटी फोटो काढशील का? उलटी होऊन उलटला ना तुझ्या जगा. मग आता मी का करू, माझी गलती आहे. आणि माझ्या संगी जो आहे मस्त टांगा फाटत जात आहे, म्हणजे मी लहानपणी ते असाच करतो टांगा फाडत, तर टांगा फाटता फाटता बेचाच्या पॅन्टच फाटला. <laughs> तर त्याच्याने जो आहे मी जेव्हा लहान होतो तेव्हा जो आहे म्हणजे दंडू राहते ना आडवावाला, हा त्याच्यावर मी उलटा पालटा असा होत राहो टांगा पलटवून. तर तशावानी जो आहे हा माझा मित्र करून राहिला उलटा पलटा होऊन, पण भाऊचा पॅन्टच उलटला ना यार, म्हणजे हातामध्ये पॅन्ट सापडला बेटाचा पॅन्टच उलटला. <laughs> पहिले मी असाच करत होता. हा महासंगी घाई घाई मध्ये जो आहे कपडे काढायला गेला, कपडे काढायला गेला आणि जोरात बेटानं लाईटच फोडून दिलं. पाहू शकता लाईट फोडले मित्रांनो. सांता क्लॉजच्या दिवशी सांता क्लॉज बनते, तर त्या सांता क्लॉजच्या बेटाचे कपडेच घसरले यार. म्हणजे या खिलोने वाटता वाटता बेटाचे कपडेच घसरले. बेटा सांता क्लॉज बरोबर वापर ना cloth.
Are you ready? Walk. Walk.
इकडं भाऊ जो आहे टांगा फळावची कोशिश करून राहिला, बेट्याच्या पॅन्टच फाटला. <laughs> तुम्ही जो आहे कधी खेळल्या का लमचिक लमचिक लमचिक, म्हणजे पाय ठेवायचा ना जो आहे जंप करायचा. <laughs> मस्त हा जंप करत होता, बेट्याच्या उजी नळच फसला मागे जाऊन. <laughs> ज्या नळ फसला यार विचार ना आता <laughs> बरोबर बरोबर तसला बरं लवाच होता बेटा, माग माग गेला तसला बेटे. हे माझी बहीण जो आहे माझा फेवरेट वाला गेम जो आहे उलटा पलटा होने वाला, हा रॉड पकडून उलटा पलटा टांगने वाला खेळत होती, पण भाईचा कपडा तुटला यार. <laughs> मी म्हणतो बायाला कधी डोक्यावर नको घ्या भाऊ. भाऊ एवढ्या वजनदार बाया राहतात ना बच्चा. अबे ते आपल्या बायकोले उचलावला जात होता, बिचाऱ्याचा पॅन्टच फाटला यार.
Go. Yeah.
Told you my pants ripped.
No, they didn't. <laughs>
आता पहा बरं ह्या बारकीचा केवढा वजन असेल यार. अबे त्याच्या मानेवर बसली होती ना म्हणून हो. एवढा मोठा वजन होता बाईच्या, बिचाऱ्याच्या पॅन्टच फाडून टाकलं. आता हा कोणता पॅन्ट घाल, कोणाजवळ असेल तर घेऊन द्यायला पॅन्ट. अबे पॅन्ट फाटला यार बिचाऱ्याच्या. नाही मी आपलाच देऊन देतो भाऊ, मी येतो का पॅन्ट देवाले तुले. काय काही पोट्टे असे आहेत म्हणजे भसी भुसीचे फोटो काढतात, म्हणजे फोटोशूट भसीची, पण बिचारे जे आहेत गाई भुकीला राहतात, तेले हे जे आहेत जनावरायले चारा नाही देऊ शकत ना, फोटो काढतात बेटाच्या खाबर चांगले छातीच खाऊन टाक पुरी. फोटो काढवले असेल फोटो, बेटाची छातीच खा. भुकीले जनावराजवळ तुम्ही video काढायला जाता, फोटो काढायला जाता, खा बेटाच्या पुरे शर्टच खाऊन टाक बेटा, चारा नाही देऊ शकत गाईले. काय यार तुम्ही, नाही तर तनीच नाही माझ्या घरची, माझ्या घरी तनीच पडली आहे, घेऊन जा. <laughs> नाही भाऊ नाही, तनीच नाही बेटे. आता हा बेटा सिग्नल वरून जे आहे स्टंट मारते, उड्या मारते असा धरून असा, बेटाची चड्डी चिलकली. <laughs> तो भाई, जिम मध्ये कोणी जाते का रे? जिम मध्ये, जिम, हा, व्यायामशाळेमध्ये कोणी जाते का यार? हा, रनिंग, रनिंग म्हणजे तुम्ही रोडावर रनिंग नाही मारा आणि ह्या व्यायामशाळेमध्ये जाऊन पैसे खर्च करता आणि रनिंग मारता, रनिंग. बाबा, लापरवाही कराल तुम्ही तर असा होईल ना. जसा का पाहू शकता, रनिंग मारत आहे ना बेटा, आपले डोरे बुजवत आहे, असे शर्ट काढून, शर्ट काढून डोरे बुजवत आहे. तर भाऊ, असाच ऍक्सिडेंट होईल ना तुमच्या. <laughs> जा, तो घसला, मशीन मध्ये घसला बेटा. वे कोटी लग्नावाले कोटी गेले, आता झाडाहून जो आहे तुम्ही उड्या नको मारा बरं, नाही तर तुमच्या असाच पॅन्ट फाटल. जा, भाऊच्या आता मस्त आला होता फिरावले आमच्या नागझिरामध्ये, बेट्याच्या पॅन्टच फाटला. आता मी काय करू?
As long as you don't break.
My pants just ripped so much. <laughs> Oh my God. Look at this.
मारशील उडी, मारशील झाडाहून, मारशील उडी? मस्त उडी मारते भाऊ. हा. जा, प्यांट फाटला ना. ती अशी वाकली जे सलाख राहते, तिले असा असा डोक्यात बसवून असा नको करा बरं, नाही तर तुमच्या डोराच फोडून देईल बरं. हो, सलाखीले वाकवायला जाता, सलाखीले उलवायला जाता, उलवाले. बेट्या, डोराच फुटला बेट्या.
Nothing.
हा, तुम्ही जर जे आहे एखाद्या नागपूर नागपूरले म्हणजे मुंबईले जे आहे कधी गेले असाल विमानावर, तो तुम्हाला एक बॅग भेटते. तर हा मस्त बॅग भेटली रे म्हणून लवत लवत जात होता, बेट्याच्या पॅन्टच घसरला. आता मी काय करू? का नाही का नागपूरच्या रेस्टॉरंटमध्ये जो आहे मटनची भाजी होती यार, म्हणून ह्या मस्त उड्या मारू मारू मटन बनवत होती. बम, बेटीच्या पॅन्टच फाटला आता. मस्त उड्या मारू मारू जे आहे मटन बनवत होती, मटन खाएंगी, मटन खाएंगी, बेटीच्या पॅन्टच फाटला.
Do it, man.
तुम्हाला तो वानरू नाही दाखवलं का, वानराचा पिला? हा, तर त्याले पाहिजे होता दूध, त्याले पाहिजे होता दूध. तर बेट्यानं का केलं, त्याले पाहिजे होता दूध, तर तिनं ते मंगांची नाही का, तिनं दूध नाही दिलं, हा, हात नाही लावू दिलं यार. ते याले आली राग, बेट्यानं धरलं नाही, एवढा दूधच काढून टाकलं. जा, माली पेऊ नाही दिलीस, जा.
असे बे मस्त बदमाश बंदर राहते यार. ह्या झू मध्ये जाऊन जा अमेरिकाच्या, मजा येते. अभी कोको सीटा डान्स पाहिले ना, डान्स करता करता बाई जो आहे मस्त अशी खाल्या बसली. बेटीचा जमनरी जो आहे एवढा हातभर पॅन्ट फाटला. जा मस्त डान्स करत होती video मध्ये, आता फाटला. मस्त मजा आली ना. नाही चप्पल तर तुम्ही पाहिले असाल, पण अशा चपला पाहिल्या का? म्हणजे ह्या एवढ्या बोदाल्या बोदाल्या चपला अशा घेऊन तुम्ही जे फॅशन मध्ये चालाल तर असेच पळाल ना यार. मस्त यार, एक नंबर मजा आली. What a fashion, what a चप्पल. इकडे बिल्लू चड्डी काढावली गेली. <laughs> हे ते पॅन्ट फाडून राहिले, म्हणजे यायला तुम्ही घ्या. <laughs> कपडे पाहिजेत का? हे बिल्लू देऊन राहिली ना यार सर्व्हिस. आता बरे जो आहेत आपल्या आपण जो आहे तसे उलटे पालटे होऊन जे आहे कपडे काढला. म्हणजे आता बरे जे आहे कपडे निघले, पण हे अशी पोरगी आहे की इले कपडेच निघून नाही राहिले यार. आता मालेच जावं लागते आता हिचे कपडे काढावले.
Oh my goodness. Oh my god. I can't. This is not okay right now.
अबे नाही, अरे मी काय म्हणतो, एक गोष्ट ट्राय कर. तू जर दोन जे आहे तर रॉड पकड आणि उलटी पालटी हे कपडा फसव आणि उलट, बस तुझ्या कपडाच निघते. नाही नाही, एक सिस्टम आहे, त्या बंदरालाच बोलवतो, ट्राय मार जा, पुरे कपडे काढून देते. <laughs>